Rashtrasant Tukadoji महाराजांचे निजी सचिव म्हणून ज्यांना सर्वाधिक काळ महाराजांसोबत राहता आलं असे जनार्दनपंत बोथे गुरुजी सध्या आपल्यासोबत आहेत. अखिल भारतीय गुरुदेव सेवा मंडळाचं कामकाज ते पाहतात. त्याचसोबतच काल त्यांना भारत सरकारचा पद्मश्री हा पुरस्कारसुद्धा जाहीर झालेला आहे. याच विषयावर बोलण्यासाठी आपल्यासोबत गुरुजी आहे. सर्वप्रथम तुमचं अभिनंदन. काय तुमची पहिली प्रतिक्रिया आहे?
धन्यवाद. <clears throat> Bharat सरकारने हा जो पद्मश्री पुरस्कार माझ्या नावाने दिला तो खरा म्हणजे माझा व्यक्तिशः नावाने तर ठीक आहे, परंतु त्याचं श्रेय सगळ्या अखिल भारतीय गुरुदेव सेवा मंडळ जे राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी निर्माण केलेली संस्था आहे, त्याच्या जवळपास 250 शाखा आहेत त्यांच्या. आणि ते जे गुरुदेव सेवा मंडळाचं काम महाराजांनी ठरवून दिलेलं आहे त्यांच्या कार्याचा हा पुरस्कार आहे असं मी समजतो. राष्ट्रसंतांच्या विचाराचा पुरस्कार आहे असं मी समजतो. आणि महाराजांचं कार्य हे राष्ट्र आणि संस्कृती, भारत संस्कृती, भारतीय संस्कृती, राष्ट्रप्रेम आणि राष्ट्रीयत्व हा त्यांचा विचार नेहमी राहिला आहे. त्यांचं म्हणणं होतं की तो जर गुलाम देश असेल तर गुलाम देशामध्ये आपण राहू शकत नाही. तर भाड्याच्या घरात राहणं कसं आणि स्वतःच्या घरात राहणं कसं, हा विचार ते नेहमी करत होते. देशप्रेम करताना त्यांनी हा विचार केला की भारत स्वतंत्र कसं राहील. त्या पारतंत्र्यामध्ये सुद्धा त्यांनी झाडं जळवले, शस्त्र बनेगी भक्त बनेगी सेना, पत्थर सारे बॉम्ब बनेंगे, नावं लगेगे किराणे आते नाथ हमारे. इंग्रजांनी चिमूरच्या ज्या ग्रामामध्ये चिमूरच्या भोवतालच्या 2-3 किलोमीटरच्या खेड्यातून त्यांनी दगड वेचून बाहेर 5 किलोमीटरच्या अंतरावर टाकून दिले. कारण त्यांनी विचारलं की हे बॉम्ब बन सकते पत्थर, त्यांनी सांगितलं हां. तिथली जी मंडळी होती आणि त्याची देवबाबा म्हणून प्रसिद्धी होती त्यावेळेला आणि तसं नेतृत्व होतं त्यांचं. आता तर तेव्हापासूनच ते स्वतंत्र देशासाठी स्वतंत्र राहण्याची त्यांचीच कल्पना होती आणि देश सुरक्षित राहावा, देश प्रबुद्ध राहावा या नात्याने सुद्धा त्यांनी फार विचार केला. संस्कारी राहावा, देश हा कुठला तरी जगामधला एक आदर्श असा देश राहावा ही त्यांची संकल्पना होती त्याच्यामध्ये. <clears throat>
तुम्ही एक मोठा काळ महाराजांसोबत घालवलेला आहे. साधारणतः जेव्हा तुम्ही महाराजांसोबत जुटले तेव्हा तुमचं वय काय होतं आणि किती वर्ष तुम्ही महाराजांसोबत राहू शकता?
तसं तर मी 1952च्या अंदाजामध्ये गुरुकुंजात आलो. म्हणजे माझ्या घरी गावला वाशिम जिल्ह्यामध्ये आज गोगरी गाव आहे, पूर्वीला ते अकोला जिल्ह्यात होतं. लहानपणी मी चौथ्या वर्गात पास जेमतेम झालो होतो. त्यावेळी त्या दिवशी त्यावेळेला महाराज आमच्या गावाला आले आणि आमच्या घरी मुक्कामाला आले. आणि घरी मुक्कामाला आल्यानंतर आमचे वडील वारकरी संप्रदायाचे कीर्तनकार, प्रवचनकार, अगदी चांगली अवस्था होती त्यांची, आध्यात्मिक अवस्थाही चांगली होती. त्यांनी मला तिथे पाहिलं महाराजांनी लहान छोटा, तर सहज म्हटलं त्यांनी की बाबा तुम्हाला तुमचा मुलगा आहे, मग द्या आम्हाला असं त्यांनी म्हटलं सहज. तर ते महाराजांनी द्या म्हटलं, मग त्यांनी हात जोडले आणि सांगितले ठीक आहे महाराज देतो म्हणून. म्हणजे मलाही इतका आनंद झाला तुम्हाला काय सांगू, की कारण घरासमोर गाडी होती त्यांची आणि ती गाडीला चार चाकं होते, लेफ्ट हँड ड्राईव्ह होती त्यावेळेला. उजव्या हाताकडे ड्रायव्हर बसत नाही, आता बसते तर डाव्या आणि मला वाटतं की ती गाडी चालते कशी, चाकं कशी आहे, त्याच्या चाकामध्ये काय आहे, म्हणजे दगड आहेत की माती आहे की पाणी आहे, काय आहे बुवा, म्हणजे हवेचा तर विचारच केला नव्हता. ती अज्ञान बालदृष्टी होती, त्यावेळेला समजत नव्हतं. पण मोठा आग्रह मला खूप बाबांनी महाराजांनी म्हटलं की ठीक आहे, म्हणजे बाबांनी म्हटलं आमच्या ठीक आहे, मला आनंद झाला. आणि ते गाडीसाठीच केवळ मी इकडे आलो. मग गाडीत बसून आलो जेव्हा तेव्हा मला खूप, आणि तेव्हापासून इकडचंच झालं तर आज 87 वर्षापर्यंत. लग्नही माझं महाराजांनीच करून दिलं म्हणायला हरकत नाही. त्यांनी मला एक पुत्रवत माझ्यावर प्रेम केलं. मग त्यांच्या लग्नाचे दागिने, लग्नाचे कपडे हे सुद्धा त्यांनी घेऊन दिले. म्हणजे त्यांच्या डायरीवर आहे, त्यांची सही आहे तुकड्यादास म्हणून. तर त्यांचे व्यवहारही खूप शुद्ध होते. असे व्यवहाराच्या बाबतीत साधूचे व्यवहार गबाळ्यासारखे नसतात, म्हणजे गबाळ्यासारखे असतात बहुधा असं नाही म्हणता येईल मला, परंतु या महात्म्याचे व्यवहार जे होते ते पैसा न पैसा, पैसा न पैसा. रोज कालची मिळालेली देणगी तर एखाद्या वेळेला दुसऱ्या दिवशी ते रोज सही करत होते. मी व्यवहार न कळतो ज्याला परमार्थ कशाचा त्याला त्यांनी म्हटलं आहे आपल्या ह्याच्यामध्ये. तसंच त्यांचा व्यवहार होते, शुद्ध व्यवहार, चक्क व्यवहार. म्हणजे असं त्यांना कुठेही असं आवडे नाही कुठं कोणाही. आणि त्यांचं असं म्हणणं की आता जर यांनी चोऱ्या केल्या लहानपणी तर हे तर मोठे चोर डाकू होतील माझ्यासोबतचे माणसं, म्हणून ते रोज रोज दुसऱ्या दिवशी सकाळी ते डायरी बघत होते की किती जमा आली, किती खर्च. आणि एवढा व्यवहार तज्ज्ञ माणूस महात्मा मी नाही पाहिला. नाही तर महात्म्याचे व्यवहार म्हणजे पाहून घेतो तू, तुझा शिष्य तो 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 दुसरा शिष्य पाहतो, तर तिसरा शिष्य तिसरा पाहतो, आता ते काय होते काय नाही. पण यांचं तसं नव्हतं. देशामधली जी स्वातंत्र्याची कल्पना आहे ते टिकवून ठेवण्यासाठी महाराजांनी सारा भारत रहे शिपाई शत्रू को दशाने, म्हणजे हे का म्हटलं? अहिंसा त्या काळात स्वातंत्र्य मिळाल्यानंतर त्यांनी हे राष्ट्रगीत लिहिलं. आणि ते म्हटलं कसं की सारा भारत रहे शिपाई म्हणजे अहिंसा किंवा अहिंसावादी त्यावेळेला विचार होता, अहिंसा अहिंसा नको बुवा, म्हणजे अहिंसा कोणाचा जीव घेऊ नको, कोणा जीवजंतूचा, अशा पद्धती. पण सारा भारत तर लगेच शत्रू बाहेर आपल्या घराच्या समोर जर शत्रू असेल तर मग तुम्ही काय करणार आहात? तर मग सारा भारत रहे शिपाईचा अर्थ सगळ्यांनी बंदुका हातात घेऊन राहायचं असं नाही. मनाने तो शिपाई पाहिजे, तो तनाने शिपाई पाहिजे. त्याला असं वाटलं पाहिजे की माझ्या देशावर संकट येत आहे, मला काही संयम पाळला पाहिजे, माझ्या देशामध्ये मला माझं काही जे काही शासन समजावेल म्हणेल त्याप्रमाणे मी वागलो पाहिजे आणि देशप्रेम राहिलं पाहिजे, ही त्यांची मोठी संकल्पना होती.
आता अखिल भारतीय गुरुदेव सेवा मंडळाविषयी तुमचं स्वप्न काय? आता पद्मश्री मिळालेलं आहे, आता पुढची वाटचाल कशा पद्धतीने असणार आहे?
फार मोठी कल्पना आहे तुमची. पद्मश्री मिळालं हे माझ्या नावाचा जरी हे असला तरी मला पूर्वीपासूनच वाटते की राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या विचारांनी हे सेवा मंडळाचं कार्य चालू आहे, तर आहे तसंच सुरू आहे. प्रमाण कमी जास्त कमी जास्त होतं. आता काय जनरेशन वाढत, जे म्हातारे गेले की दुसरं जनरेशन कसं होईल, कसा आपला मुलगा नाही येईल, बापासारखा नाही येईल की आणखीन कोणासारखा नाही येईल, हे काही सांगणं शक्य होणार नाही. परंतु त्या विचाराने गावोगावची माणसं आपापल्या कामाने गुरुदेव सेवा मंडळाच्या पद्धतीप्रमाणे काम करतात, ध्यान करतात, महाराजांच्या साहित्याचा विचार करतात आणि प्रचार करतात. अशा पद्धतीचं आजही गुरुदेव सेवा मंडळाचं काम चांगल्या पद्धतीने चालू आहे. जवळपास 25,000 शाखा गुरुदेव सेवा मंडळाच्या आहे आणि ह्या सगळ्या 25,000 शाखांचाच हा सन्मान आहे असं मी तुम्हाला पहिलेच सांगितलं आहे की गुरुदेव सेवा मंडळाचा सन्मान त्यांचा सन्मान आहे, हा त्यांचा सन्मान आहे असं मी त्या तुम्हाला सांगितलं आहे.